नमस्कार मैत्रिणींनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये रत्ना पारखींच्या घरामध्ये पोलीस येतात आणि म्हणू लागतात की सिंधू पा कुठे आहे, तिला अरेस्ट करण्यासाठी आम्ही आलो आहोत. त्यावर सिंधू म्हणते की मीच डॉक्टर सिंधू, काय झालं आहे? त्यावर पोलीस म्हणतात की तुमच्याविरुद्ध कंप्लेंट केली आहे, तुम्ही मधु मधुला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून सिंधू म्हणते की अहो, तुमचा काहीतरी गैरसमज होते, मी असं का करेन आणि कशासाठी? तुम्ही हवं तर मधुला विचारू शकतात, पण मी तर उलट त्यांचा जीव वाचवला आहे आणि तुम्ही मला असं अरेस्ट नाही करू शकत. एकतर तुम्ही खरं खोटं केल्याशिवाय मी कुठल्याही प्रकारे तुमच्याकडे अरेस्ट होणार नाही. त्यानंतर तिथे आता मधुची आई येताच सर्वांना धक्काच बसतो. मधुच्या आईला पाहून सर्वजण विचारू लागतात की काय झाले ताई? त्यावर मधुची आई म्हणते की अहो, माझ्या मधुला सिंधूने जीवे मारण्याचा प्रयत्न केला. काय आहे ना, तिचं राघववरती प्रेम आहे ना, आणि तिला आता माझ्या मधुचं आणि राघवचं एकत्र येणं काही मान्य नाही आहे, त्यामुळेच ती हे घडवून आणत आहे. त्यावर सिंधू म्हणते की अहो, तुम्ही हे काय बोलताय, मी का असं करेल? मला स्वार्थासाठी मी कुठल्याही पद्धतीने कोणालाही असं दुखावून माझं स्वार्थ साधत नसते. तुम्ही हवं तर मधुताईंना विचारा आणि मग असं मला अरेस्ट नाही करू शकत कोणीच. मी तर उलट त्यांना मदत केली आहे, मी जर नसते तर कदाचित त्यांचा ॲक्सिडेंटसुद्धा झाला असता. त्यानंतर आता तिथे अन्वी अन्वी मधुच्या आईला सांगू लागते की हे बघा, तुमचा गैरसमज होते. जेव्हा राघव मामाने लग्न केलं होतं मधुशी, तेव्हा त्याने असं ठरवलं होतं की हे बघ, आपण फक्त विनूच्या कस्टडीसाठी हे लग्न करत आहोत, आपल्यामध्ये फक्त मैत्री राहील. त्यामुळे त्याने कुठल्याही प्रकारच्या मर्यादा ओलांडल्या नव्हत्या. तरी मधुची आई मात्र म्हणते की अगं, तू मला शिकवणार का आता? इतकी लहान नाही आहे मी, मला सगळं कळतं. राघवचं आणि मधुचं लग्न झालेलं सिंधूला पाहवत नाही, त्यामुळे ते आत्तापर्यंत माझ्या मधुला जेव्हा तेव्हा त्रास देत देत आलेले आहे. आणि मधुचं काही चुकलं की तुमच्या घरातले लगेचच त्याचा बदला घेतात. मग सिंधूने चूक केली तर त्याची शिक्षा का नाही देत आहात तुम्ही? त्यानंतर पोलीस म्हणतात की हे बघा, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन बोलायचं, आता तुम्हाला अरेस्ट करण्यात येईल. आता मात्र सिंधूला बेड्या ठोकल्या जातात आणि मग सिंधूला घेऊन जाणार असते, तेव्हाच आता तिथे मधू येते. सिंधू खूप घाबरलेली असते. सिंधू आता मधुताईंकडे पाहून म्हणते की अहो, तुम्ही तरी ख खरं बोला ना सिंधू मधू. आता मधू म्हणते की हो, माझ्या ह्या परिस्थितीला फक्त आणि फक्त सिंधू जबाबदार आहे. सिंधू ऐकून म्हणते की काय बोलताय मधुताई? तर मधू म्हणते की हो, माझी गोष्ट अजून पूर्ण संपलेली नाही, पुढे ऐका. मी आता सिंधूच्या घरी गेली होती काल. त्यानंतर सिंधूने सिंधूला मी सांगितलं की राघवबरोबर माझा डिवोर्स झाला आहे. सिंधूला ही गोष्ट मान्य नव्हती, म्हणून सिंधू मला काळजीपोटी मला धीर देत होती आणि त्यानंतर मी रागानेच बाहेर आली आणि मग मधूने मधू जात असताना सिंधूने मागून पाहिलं की मधूच्या समोर गाडी येत आहे आणि म्हणून सिंधूनेच तिला वाचवलं. हे ऐकून आता मधूच्या जी मधू आता खरं सांगायला जाते, तर सिंधूला मात्र इकडे वाटतं मधुताई इतकं चांगलं का बोलताय? यांच्या एक तोंडून मी कधीच असे शब्द ऐकले नाहीत. काय प्रॉब्लेम आहे? यांच्या गोड बोलण्यामागे काही प्लॅन तर नसेल ना? सिंधूला आता मधूवर डाऊट आला आहे. इकडे मधूची आई पोलीस निघून जातात रागानेच आणि आता मधूवरच ब्लेम करत म्हणते की काय गं, तुला काही कळतं का? तुझ्यासाठी मी पोलिसांना घेऊन आले होते आणि तू त्या पोलिसांसमोर मला तोंडावर पाड पाडलंस का? सिंधूचं चुकलं आहे म्हणून मी तिला अरेस्ट करण्यासाठी इथे आली होती. तू एवढी का बाजू घेते त्या सिंधूची? तिच्यामुळे तुझे आयुष्य बरबाद होते, तुला कळत नाही का मधू? तर मधू म्हणते की नाही आई, आतापर्यंत मग राघव राघवचं माझ्यावर प्रेम नसताना मी खूप प्रयत्न केला, खूप चांगलं वागून त्याचं प्रेम जिंकण्याचा प्रयत्न केला, पण तो माझा कधीच नाही झाला, कारण त्याच्या मना मनामध्ये फक्त सिंधूसाठी जागा आहे हे मला खूप उशिरा कळलं, पण कळलं आता मला. मी चुकीचं पुन्हा वागणार नाही. त्यानंतर पुढे आता मधुला असं बोलताच चक्कर येत असते आणि सर्वजण तिला पकडू लागतात. तिचा तोल जातो, ती खाली कोसळते, त्यामुळे तिला दुखापत होते. आता घरी लगेचच मधूच्या चेकअपसाठी डॉक्टरांना बोलावलं जातं. डॉक्टर मधूला चेक करतात आणि मग त्यांना असं कळतं की मधूची हालचाल कमी झाली आहे, मधूला खूप त्रास होतोय. त्यानंतर ते तिची मुवमेंट बघितल्यावर त्यांना लक्षात येतं की मधूचा एक हात आणि पाय काम करत नाही आहे, तो निकामी झाला आहे. आणि आता हीच गोष्ट तिला सांगायची असते घरच्यांना. तेव्हा आता मधू सिंधू आणि राघव बोलत असताना डॉक्टर त्यांच्याजवळ जातात आणि त्यांना सांगू लागतात की अहो, मधूची कंडिशन सध्या खूप खराब आहे, त्यांना याच्यामधून यायला थोडा वेळ द्यावा लागेल, कारण त्यांचा एक हात आणि एक पाय निकामी झाला आहे, त्याच्यामुळे त्यांना कोणाच्या तरी आधाराची गरज आहे, तेव्हा तुम्ही त्यांना आधार द्या. आता सिंधूला खूप काळजी वाटत आहे मधूची, म्हणून ती आता मधूला म्हणते की मी तुम्हाला आधार देईल. इथे राघवलाही काळजी वाटत आहे मधूची. त्यानंतर मधू आता ती डॉक्टर निघून गेल्यावर राघव पुन्हा सिंधूला अडवतो आणि म्हणतो की सिंधू, माझं ऐक ना, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे, प्लीज हे प्रेम कधी व्यक्त करशील तू? प्लीज सिंधू काहीतरी बोल. आता सिंधूच्याही मनामध्ये राघवबद्दल कुठेतरी भावना निर्माण झाल्या आहेत आणि ती कबुली देणारच असते. तितक्यातच तिथे मधू येते. मधूचा तोल जात असतो तेव्हा आता सिंधू तिला सावरत म्हणते की अहो ताई, मला सांगायचं ना, मी सोडलं असतं तुम्हाला रूममध्ये, चला मी तुम्हाला रूममध्ये सोडते. आता मधूला राघव आणि सिंधू दोघंही रूममध्ये सोडून तिला आराम करायला सांगतात. तिला काळजीने तिला आधार देण्यासाठी कबूल करतात, पण मात्र मधूच्या मनामध्ये वेगळाच डाव चाललेला आहे. जेव्हा सिंधू आणि राघव रूममधून बाहेर जातात तेव्हा मधू म्हणते की सिंधू, मी सोडणार नाही तुला, मी तुझा बदला घेणार आहे आता चांगला वागून. मी बदललेली नाही आहे, पण मात्र मला डाव खेळायचा आहे तुझ्याबरोबर. बघ आता सिंधू मी काय करते. आता मधूची नवीन खेळी सिंधूला खूप त्रासदायक ठरणार आहे. तर पाहायला विसरू नका लग्नाची बेडी आणि नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.